मी श्रवण पाटील, महाराष्ट्र 04 न्यूज आणि शिवधर्म न्यूजपेपर. आज मी आलेलो आहे नवी मुंबई येथे, नवी मुंबई पंचशील नगर येथे आलेलो आणि 1:30 वाजता पंचशील नगर येथे या मेन लाईनमुळे व या झाडामुळे मोठा इथं स्फोट झालेला आहे आणि या स्फोटमुळे येथील हे जे रहिवासी आहेत, आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. या जे रहिवासी आहेत, त्या रहिवाशांच्या घरात मी आता इथे प्रत्यक्षदर्शनी जे आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत.
तुम्हाला वाटतं मीटर रूम म्हणजे वायरी जळाल्या लोकांच्या घराचे, भिंती पडल्या, लोकांच्या घरात स्फोट झाला, भरपूर असं हे झालं. आणि एक नंतर आम्ही बघितलं, आम्ही सगळ्यांनी ते बघितलं. नंतर एक अग्निशमनला फोन केला, वायरमॅनला फोन केला. सगळे ते एक 10-15 मिनिटं येऊन त्यांनी लाईट बंद केली. लाईन मी 10 मिनिटात, 10-15 मिनिटात ते वायर आले आणि बंद केली त्यांनी बाहेर. आणि एक 2 तासात, एक म्हणजे 10 मिनिटात लगेच अग्निशमन आलं, त्यांनी आग विझवली. त्यानंतर 2 घंट्यांनी मग वायरमॅन आले. महानगरपालिकेचे माणसं आलते, हां, अध्यक्ष वाले माणसं आलते, नंतर तहसीलदारचे दोन माणसं आलते, त्यांनी सर्वे केला, पण अजून त्यांनी कुठली मदत, कुठली काही पंचनामा, फक्त पंचनामा केला, पण कुठली मदत अजून मिळाली नाही आम्हाला.
जेव्हा घरी आलो तो माझ्या घरात एकदम अशी भयंकर परिस्थिती होती. माझ्या घराची भिंत कोसळलेली, पूर्ण वायरी इकडे तिकडे झालेले, कपडे लत्ते माझे पूर्ण बोर्ड वगैरे सगळे जळालेले. माझे मिसेस आणि लहान मुलगा घरातच होते. अशा भयंकर स्फोटामुळे एकदम ते घाबरून गेले आणि त्यांना घरातनं कसं बाहेर निघावं हे सुद्धा सुचेनासं झालं. मग आमच्या शेजारी पाजारी येऊन त्यांना कसं तरी बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर मग आम्ही आलो, बघितलं. नंतर एक फायर ब्रिगेडला यांनी त्यांनी येऊन त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग एवढी भयंकर होती की ते बोलले MSCB तोपर्यंत लाईट पूर्णपणे बंद करत नाही तोपर्यंत आम्हाला आग विझवण्यामध्ये प्रॉब्लेम येतील. त्याच्यानंतर MSCB बोर्डाचे काही माणसं आले, त्यांना म्हटलं तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवता. अधिकारी 2 तास झाले तरी इथं फिरकले नाही. 2 तासानंतर आले आणि नंतर इन्क्वायरी करतो, सांगतो कशामुळे झाल्या नावाखाली. आज जवळ 3 दिवस झाले आम्हाला नुसते टाळाटाळीचे उत्तर देतात, आम्हाला ठोस आश्वासन देत नाही की ती नेमकी आग कशामुळे लागली, काय लागली. त्यांचेच काही कर्मचारी सांगतात की न्यूट्रल आणि फेज काहीतरी एकत्र झाल्यामुळे तो स्फोट झाला असेल. तर एक कर्मचारी बोलतो की महापारेषणमधनं हाय व्होल्टेज आलाय त्यामुळं झालाय. तर त्यांचेच काहीतरी आता स्वतःची चूक लपवण्यासाठी आमच्यावरती हे करायला लागलेत की तुमच्यामुळं झालंय. कोण सांगतो तुमच्या घरात आर्थिंग नाहीये त्यामुळं झालंय, तर ते सांगतात की तुमच्या घराची वायरिंग नीट नसेल त्यामुळं झालंय. त्यांना म्हटलं साहेब तुम्ही आमच्या घरी या, आमची वायरिंग तपासा, आमच्या घरी MCB board लावलेले आहेत, आमच्या घरी वायरिंग केलेली आहे, आर्थिंग टाकलेली आहे, तरी तुम्ही आमच्यावरती तो हे लोटताय सर्व गोष्टी.
तर आम्हाला सरकारकडनं आणि गव्हर्नमेंटकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला चांगल्यापरीने न्याय द्यावा आणि MSC बोर्डाकडनं आमच्या जेवढ्याही लोकांचं वस्तीतल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांनी आम्हाला सर्वांनी भरपाई द्यावी. आणि त्यांना वाटत गरीब जनतेच्या पाठीशी कोणच नाही म्हणून MSCBचे अधिकारी येतात, आपापसात बोलतात, घरी येतात, 2 राऊंड मारतात, बघतात आणि पुन्हा निघून जातात आणि आपापसात चर्चा करतात की आपल्यावरती जबाबदारी घ्यायची नाही, यांच्यावरती ढकलायचं, हाय टेन्शनवाल्यांवरती ढकलायचं किंवा मग महापारेषणवाल्यांवरती ढकलायचं, आपली चूकच दाखवायची नाही. त्यांचे काही कर्मचारी येतात, लोकांची हुज्जड घालतात. आज लोक कुठल्या परिस्थितीमध्ये ते सोडून ते त्यांना सांगतात, अहो साहेब आमच्या घरी वायर लावा, हो हे लावा, तरी ते त्यांना सांगतात एवढी वायर महाग आहे, तेवढी वायर महाग आहे, लोकांना वायर सुद्धा पुरवत नाहीये, मीटर लावले तर अपुरे लावलेले आहेत, काही जणांच्या घरी अजून काळोख आहे, अंधार आहे. आज 3 दिवस झाले लोकांच्या घरी लहान मुलं आहे, 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहे साहेब, तरी लोक हे अजून काही यांचा विचार करत नाहीये. त्या दिवशी घटना घडली तेव्हा पंचनामा करायला तहसील ऑफिसमधनं पण आलेले माने म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा हे केलं. त्याच्यानंतर त्यांना आम्ही फोन लावला तर ते सांगतात मी तुमचा रिपोर्ट तलाठी ऑफिसला पोहोचवला आहे, पण तलाठी ऑफिसमधनं सुद्धा आम्हाला काही रिप्लाय आलेला नाही आहे की तुमचं आम्ही काय करतोय किंवा नाही आहे. परत MSCB वाले पण काहीच हे घेत नाही साहेब. आता आम्ही तुम्हीच न्याय मिळवून द्या, आम्ही काय करायचं आणि आम्हाला तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने पत्रकार लोक बांधू भगवान तुम्हीच आम्ही सर्व आम्हाला लोकांना सहकार्य करा, या आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आम्ही करतो. आणि अजून आमचे काही प्रत्यक्षदर्शी तुमच्याशी चर्चा करतील.
एकदम आमच्या घरापाशी स्फोट झाला, सगळं आमच्या घरापाशी सगळं अंधार अंधार झाला, लेकरं दिसत नव्हते, काही कुठल्या गल्लीतलं काही दिसत नव्हतं. तशा परिस्थितीत आम्ही इकडे तिकडे धावत होतो, पळत होतो, तरी पण आमच्याकडे कोणी लक्ष करत नव्हतं. जेव्हा 2 तासानं आम्ही ABCB वाल्याला फोन करू करून सांगून सांगून 4-5 वेळ सांगितले, तेव्हा ते 2-2.5 तासाच्या नंतर आलेत आणि आम्हालाच बोलतात की तुम्ही इतका गर्दा का करता, इथं थांबू नका, इथं विचार करू नका. आम्हाला दम देट देऊ देऊन शानी पांगवतात. MSCB याची गाडी आली अग्निशामची, त्यानं इजवलं की आमच्या घरापासून शानी बाजू बाजू हटून शानी आम्हाला दम देतात. आज आम्ही 2-3 वेळ गेले मी माझ्या घरात वायर लावा म्हणून शानी, तरी यायला मागत नव्हते.
आणि ते कर्मचारी बोलतात की तुम्ही मुख्यमंत्र्याला सांगा, कंप्लेंट करा, मंत्र्याला सांगा, आम्ही काय करायचं करा, आम्ही तुमची वायर जोडणार नाही असं बोलतात.
बाजूला येऊन शानी मुख्यमंत्र्याला सांगा, मंत्र्याला सांगा, आम्ही काय करायचं ते आम्ही आमच्या मनानं आमच्या पद्धतीनं आम्ही करणार, वायर जोडणार नाही आम्ही.
आता कर्मचारी असंच बोलून निघून गेलेले.
आमची जेव्हा टाइम होईल, आमचा टाइम होईल तेव्हा आम्ही येणार, आमचा टाइम होईल तेव्हा आम्ही जाणार वापस, असे म्हणून आम्हाला दम देतात.
हा, आज आम्ही सकाळपासून त्यांची वाट बघतो, ते 1:30 वाजता आले,
1:30 वाजल्यापासून अजून आत्ता संध्याकाळी 5 वाजता आलेत, 5 वाजता आले, 2-3 मीटर लावलेत आणि पुन्हा वापस गेले.
ते पण 2-3 जणांचे मीटर जोडले निघून गेले.
अजून आमच्या इथं काही लोकांना अंधारच आहे. काही लोक सांगतात की आमच्या ह्याच्यात आमच्या आमच्या आपसापसातच भांडण लावून देतात. हे वायर नाही आणला तुम्ही ते वायर आणा, ते वायर नाही आणला, हे वायर पसंत नाहीत करत, हे वायर आणला की ते म्हणतात नाही नाही हे वायर आणा तुम्ही, हे वायर चालणार नाही. असं हे लोकांना असं सतावतात.
200-200 300-300 रुपये मीटरची वायर आणा बोलतात साहेब.
आणा म्हणतात, ते तेवढं कुठून आणतील आज?
आज 30-30 40-40 मीटर एका एकाला लागते, 10-10 12-12 हजार माणसं आता इमर्जन्सी कुठं आणतील?
आज आमच्या घरातलं एवढं सामान हे झालं, चांगल्या चांगल्या टीव्ही खराब झाल्या, बोर्ड खराब झाले, फॅन खराब झाले.
त्यांना म्हटलं त्यांनी काल वायर आणले नाही, त्यांनी 3-4 वायर टाकल्या आणि बाकीचं पूर्ण वायरचं बंडल घेऊन गेले ते.
आम्ही एवढ्या वस्तू आम्ही काय करणार, कशी वापरणार आम्ही, कसं आमचे एवढ्या वस्तू आता आमच्याच्यानं होणार आहेत का?
त्यांना म्हटलं साहेब ती वायर वापरा नाही ते.
एवढा एकदम वस्तू आमच्या गेलेल्या एवढं होणार आहेत का आमच्याच्यानं? हेच आमची इच्छा आहे की सगळ्यांना आम्हाला सहकार्य करावं तुमच्या मंत्रीवाल्यांना.
आणि आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवा तुम्ही लोक आणि सरकारने याच्यावरती काहीतरी अंकुश घालावा आणि आमची नुकसान भरपाई आम्हाला मिळावी हीच आम्ही अपेक्षा करतो.
आम्हाला हे काहीतरी आम्हाला करून ऍक्शन घेऊन भरपाई भरा भेटा, हेच आमची अपेक्षा आहे.
राहून लहानपणापासून मी इथंच आहे. आत्तापर्यंत अशी घटना कधीच झाली नव्हती. एवढ्या वर्षापासून आम्ही राहतोय आणि ते MSCB वाले आले इथे, काय बोलले, तुमच्या चुकीमुळे ते स्फोट वगैरे झाले. तर ते जर झाले त्यांची काही ते कारवाई ते करत नाही. इथं मीटर वगैरे उडाले, लोकांना चोट लागली, बरेच काही हानी झाली. इथं दुकान दुकान झाड वगैरे जळाले, ते काय झाले, त्यांची काय भरपाई ते करून देत पण नाही आम्हाला. तिथं आम्ही मीटरची मागणी घ्यायला गेलो, ते म्हणतात की तुम्ही तुमच्या पैशाने वायर आणा आणि ते वायर पण लवकर देत नाही. इथे एवढं नुकसान झालं, त्यांना काही ते समजत नाही. इथे लहान मुलांची आणि माझी स्वतःची कॉलेजची एक्झाम चालू होणार आहे, ते मग त्यांना काय हे गांभीरच नाही, इथं काय चालू आहे काय होत नाही वगैरे वगैरे. लोकांना अक्षरशः लागलंय, तिथे भिंत तुटली आहे. इथं तुम्ही बघितलं की इथे छपरे बिपरे पूर्ण फाटले. कशामुळे? ते विस्फोटमुळे. एवढा जोराचा विस्फोट होता की PL 5च्या गार्डनपर्यंत तो गेला. कमीत कमी 3 ते 4, 4 ते 5 किलोमीटरपर्यंत ते लांब गेला विस्फोट. एवढा डेंजर विस्फोट होता. लोकांची परिस्थिती एकदम खराब आहे. इथे 3-4 दिवस झालेले आहे, इथे लाईट आली नाही. आणि ते येतात जातात, बरेचसे बाहेरचे लोक येतात, बघतात, लिहितात आणि जातात. काही कोणी कारवाई करत नाही. आमची हीच अपेक्षा आहे, आमचं जे काही पहिलं सारखं होते तेच पहिलं सारखं करून द्यावं, अजून काहीच नाही.
महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज इथे 10वी व 12वीच्या परीक्षा चालू आहेत आणि तरीही विद्यार्थी ही त्यांची दयनीय अवस्था आपल्याला त्यांच्या माध्यमांच्या समोर बोलताना आपल्याला दिसत आहे. आणि आज हे जे शॉर्ट सर्किट मेन लाईनमुळे झालेले आहे, त्यामुळे आज ती येथील रहिवासी आहेत आणि रहिवाशांचे 3 ते 4 दिवसापासून हे फरफटत चालू आहे, तरी महानगरपालिका व MSCB हे त्यांना उडवाउडवीची उत्तरं देताना आपल्याला दिसत आहे. तरी ते रहिवाशांना सांगताना सांगता की तुम्ही तुमच्या चुकीमध्ये वावरत आहेत आणि तरीही MSCB त्यांना कोणत्याही प्रकारची मदत न करता त्यांना उडवाउडवीची उत्तर देत आहेत. महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर हे झाली, स्फोट झाला तेव्हा मला हे लागले बघा. मी इथं लोळली होती, माझा मुलगा इकडं झोपला होता तेव्हा ती वीट जोरात तिकडं स्फोट झाला पहिलं जोरात, नंतर त्याला इकडं सगळं पडत आलं आणि मग माझ्या हातावरती जोरात वीट पडली. मग मी माझ्या मुलाला इथंच होता तर त्याला पण लागलं असं, मी पटकन त्याला एका साईडला केलं. हा.
हा जो आम्हाला लावा सांगतात MCB board, याची अवस्था बघा. आज त्याच्या व्यतिरिक्त अजून आपण काय करू शकतो? हे सुद्धा ब्लास्ट होऊन उडालेले आहे साहेब. आर्थिक पण दाखवून केलेली आहे. आणि पूर्ण आम्ही घरामध्ये अर्थिंग सुद्धा केलेली आहे, तरी आमच्यावरती ते उलट आमच्यावरती.
त्यांच्याकडून या नागरिकांना मोठी अपेक्षा आहे की आमचे जे नुकसान झालेले आहे त्यांची भरपाई करून द्यावी व महाराष्ट्र सरकार यांनी याकडे लक्ष घालावं. या पद्धतीने हे नागरिक मोठ्या आशेने अपेक्षा करताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून शरवण पाटील, पनवेल.